छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तेव्हा आता स्टेजवरची गर्दी कमी करा. स्टेजवरची पूर्ण गर्दी थांबवा.
Hello hello hello
आता कात्रजमध्ये आहोत. कात्रजचा स्पॉट आहे हा. सारसबाग खूप लांब आहे.
आपल्या
साऊंड ऑपरेटर आवाज आवाज वाढवा, आवाजाची उंची द्या.
हॅलो ज्याला दाखवायची दाखवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्या मराठा समाजाच्या आपल्याला शहरामध्ये सगळ्यांना जायचं. माझी मुलगा म्हणून तुम्हाला एक विनंती, मला जास्तीच तुम्हाला आज नाही बोलायचं. आपल्याला सगळ्याला पुणे शहरात जायचं. मायबापा हो, तुमचा मुलगा म्हणून लढतो. आज मी खोटं बोलत नाही. आपल्या सगळ्याच कात्रजच्या नगरींना तात्यांना यांना सगळ्यांना माहीत आहे. आपल्या सगळ्यांच्या नावं माहीत नाही, त्यामुळे घेणार नाही, कोण नाराज होऊ नका, कारण मी सगळ्या मराठ्यांचा मुलगा आहे. त्यामुळं कात्रज नगरीतील जमलेल्या बांधवांना खोटं बोलणार नाही. मी मरणाच्या दाढात असल्यासारखा इतका त्रास शरीराला माझ्या उपोषणामुळे मला हटायचं नाहीये. लोक आपल्याला एवढाच शब्द मला सांगून पुढे जायचंय तुम्हाला, आपले लेकरं मोठे करायचे माय बापू, आपल्याला राजकीय पक्ष आणि राजकीय नेते नाही मोठे करायचे. आपले लेकरं आयुष्यातून आपल्या आयुष्यभरासाठी मोठे करायचे, त्यासाठी त्यांना आरक्षणाची गरज आहे. यांचा अर्थ आहे पक्ष आणि नेता मोठा झाला पाहिजे, आणि माझा अर्थ आहे माझा समाज आणि माझ्या समाजाच्या पोरं मोठे झाले पाहिजे, म्हणून मी मरायला सुद्धा तयार आहे. रात्री मला सातारच्या डॉक्टरांनी सांगितलं, पाटील तुम्हाला नाही उठता येणार आणि जाता येणार, आता तुम्हाला आराम करावा लागणार आहे, नसता कधी काय होईल सांगता येत नाही. बरं, मी सांगितलं माझ्या समाजापेक्षा मोठं मला कोणी नाही, आणि मी मेलो तरी चालेल, पण माझ्या समाजाला न्याय देण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आणि माझ्या समाजाच्या खांद्यावर आहे. बरेच जण लिहित होते, आता मराठे पश्चिम महाराष्ट्रातले एक नाहीत, मराठवाड्यातले, विदर्भातले, खानदेशमधले एक नाही आहेत, मुंबईतले, कोकणातले मराठी एक नाहीत, पुणेकरांची पाठ थोपटावं लागेल.
आणखीन तर पुणे यायचं आत्ताशी कात्रजी. मला काय पाचशे चार वाजते का काय घे पुण्यात जायला आता. पण आपल्याला जे हिणवलं, आपल्याला जे नाव ठेवलं, जे अपमान परवा दोन तीन दिवसापूर्वी ठेवलाय, त्याचा बदला कात्रजकरांनी घेतला. आता पुणेकर घेणार आहे. अरे लय जणांना कात्रजचा नाही, कात्रजचा बुडी डुबिणार यांना खाली. मी लय जणांना, एकाला नाही, लय जणांना. हा, मी बोललो ना तुम्हाला, आता तुमचा माझा चेहरा पहिला आहे, मी जर बोललो ना ते करतो जितकं विचित्र प्राणी मी मराठा.